जय शिवराय मित्रांनो, मी rohitbare आपला आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आम्ही निघालो होतो गौरी आणण्यासाठी आणि आपण आज या व्हिडिओमध्ये आमच्या गा वा बारे परिवारामध्ये कशी गवर आणली जाते ही आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण rohitbare या यूट्यूब चॅनल ते नवीन असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला न विसरू नका. आणि आत्ता मी माझ्या भाचीकडे कॅमेरा देत आहे. बोल बोल.
काय बोलू?
मी आत्ता निघाले गवर आणण्यासाठी.
हा, मी आता निघाले आहे गवर आणण्यासाठी. तर आता आम्ही खूप मस्ती करू, मज्जा करू. तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये सांगा हा व्हिडिओ कसा वाटला.
ही बहीण माझी आज गवर घेऊन येणार आहे. आम्ही आता निघालो आहोत गवर आणण्यासाठी. अरे बा, मला बोलते मला घे की मला घे की करते. हे बघा, निघालो आहोत गवर आणण्यासाठी
आता आम्ही निघालो आहोत गवर आणायला. तर आता आम्ही चालत चालत जाऊ. तर माझी मामी आता गवर
विहिरीवरती
विहिरीवरती अशी नेल आणि नंतर परत आम्ही चालत चालत गौरीला आणू आमच्या घरी. आणि मग आज आम्ही नाचणार आहोत, उद्या पण.
चालत निघालो.
तर आता आम्ही निघालो आहोत. तर इथे बघा केवढं गवत उगलं आहे.
rohitbare युट्यूब चॅनल आहे ना, तुम्ही सहकार्य करून सबस्क्राईब करा.
मी टाकणार आहे ते, सहकार्य करून सबस्क्राईब करा. बोल ना. आम्ही आता पाय वाटेने निघालो आहोत आमच्या बारे भावकीच्या विहिरीकडे आणि तिथून आम्ही गवर घेऊन आम्ही निघालो निघणार आहोत, परत घरी निघणार आहोत. ही आमची विहीर आहे ते. आणि सगळ्यांनी इकडे येऊ नका, पुढे येऊ नका सगळ्यांनी.
आता तुमची आली की मग दादूची बारी.
हां
नाही हो, माझ्या पुढे भरपूर आहेत नंबर.
हो, हा का निळा का लावला तो वरती?
अगं
अरे आवाज नाही काय?
द्या माझ्याकडे, मी इकडे करतो.
आता ही ना ही हिने आणला ना तिने ना तो ना तेच तू काढणार ना काय
आली गवर आली सोन पावली.
मग ते गाणं लावायला सांगाय ना.
नको माझा बघ. अशा प्रकारे ह्या ठिकाणी पूजन केलं जातं.
ए या सगळ्यांनी
माझं पकड.
सावकाश वहिनी, सावकाश खाली जा तिकडे. हा पाय भरला तरी चालेल चिखलात.
नाही आमचं तोंड दाखव.
बघूया तोंड तुझा.
हो देते.
ए नाही मग ए डावरे उजव्या हाताने कर.
हा या
काय डोकं
अरे तो खाली लोळतय ना.
तिकडे काय
काय
ते बघ.
सावकाश केस सांभाळ इकडची.
हो.
मी
म्हणून तू आराध्य केलीस
ही पडली, पूर्वा पडली.
पूर्वा कोण?
मला आर्याचा फोन आला होता
हा काय बोलली?
अरे माऊलींचा फोन आला ना, तेव्हा बोलते मला सोडाय कोण नाही.
की आराध्याला आराध्याला घेऊन पाठव इकडे, मी येते न्यायला. मला मला घेऊन ये.
कुठल्या साईडून फिरता?
हा इकडून फिरव.
अशी
हम्म
हो जरा.
हम्म
बाय
वहिनी काय
पाय
पाय पड.
नुसती ना मामी एकदम झलक आहे, जोरातच चालायला लागली ती.
पड पाय पड. हा
बरोबर लाव.
तर आराध्य गवर आणण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
खाली आहे की
बोल.
असा बोलू
हा कोयती आणलेली आहे काय?
सावकाशी सावकाश सगळ्या
कोयती आणलेली आहे काय?
पडली असते आता.
कोयती आणलेली आहे काय?
तर हे बघा आता आमचं पूजन झालेलं आहे. तर आता आम्ही गवर घेऊन निघणार आहोत आमच्या घरी. तर आता आम्ही गवर घेऊन निघणार आहोत आमच्या घरी.
ओ कोयते आहे काय?
तर आमचं सगळं पूजन झालंय सगळ्यांचं.
हा
तर चला जाऊया.
मग जरा घेऊन या.
हे कोण दोन शब्द बोलतोय काय? गाणी बिणी कोण बोलतोय काय बायकांपैकी?
दीपाजीने पाठ केला
नाही बाई मला वय नाही येत.
अरे तुम्ही शिकवणार कधी मग सुनाना?
का माझ्या अंगणात काय
काय एवढी काय मी सुनाने शिकवायला म्हातारी झाली का काय?
आता सासू एकच झाले ना.
हे वाढत चालले, पुढे बोल.
पण त्या सासू वाटतच ना आमच्यात.
अरे हो तरी पण.
रोहिता, पुढच्या वर्षी तुझी येते
हा
बघू किती गाणी बोलते.
गाणी गाणी पाठ करून या सांग.
अमिषा मामी.
तीच बोलते, पहिले मला शिकवा. मी बोलेन.
आहे म्हणा मी काय टेन्शन करू नका म्हणा.
त्याला रडू
शुद्ध शुद्ध शुद्ध.
सगळ्यांना धुवून काढ, सगळ्यांना धुवून काढ.
हा
अगं
हो चांगलं लागलं.
अरे हे गोड होत ना,
आ करा सांगायचं ना, सगळी आ केली नसती.
आ केलेला.
गोड होत ना.
हा, टपच्या इथे ठेवते.
हळूहळू म्हणू असं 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 एखाद असं
दे
तुमच्याकडे आम्हाला पुढं बघतो मी पण काय.
नाही जाताय.
ते बघ, पहिले यायची पळत
भात आहे. घेतो तुला पण व्हिडिओ बनवायचा.
शेत
हा, पहिलं मी तेच काम करायचो.
सगळ्यांनी लावा आली गो.
तर बघा, हा रोहित मामा आता असंच नारळ कापत आहे, कापत नाही,
वाजवाय काय आणले नाही गेरी?
फोडत आहे.
फोडत आहे.
फोडून झालेलं आहे.
फोडून झालेला आहे. तर आता
हा घ्या, कोणाकडे घेताय? हा मोबाईल चालू ठेव.
चालूच आहे.
हा तोंडात टाका तिच्या पण ते हो, शिपाच्या तोंडात टाका.
आईला
हो काकी.
पकडा जरा.
काय वाजवत नाही मी, हे बघ काय
काय सगळे ठेवते बोलले ना. अरे तुमची कामं आम्हाला कसे माहित पडणार? मी माझी कामं बरोबर घरात करतो.
बायकोला शिकवायला ना आता आली की आमच्या बरोबर शिकणार, पण दरवर्षी तुम्ही असता ना,
तुम्ही तुम्ही शिकवा.
तुझे रूप पाहता
लक्षात पण ठेवा पाहिजे. पुढच्या वर्षी येणार ना का लादणार?
येणार मग गणपती गेलाच येणार,
नाही नाही, शिमग्याला येणार माहिती आहे तुम्ही व्हिडिओ करायला.
विषयच नाही.
बाई, पुढच्या वर्षी तरी जाम असेल,
हे पाहिजे तुला.
प्रत्येक व्हिडिओत असेल,
बरोबर, बायकोला प्रत्येक व्हिडिओ मध्ये घेणार.
प्रत्येक व्हिडिओत असणार आहे.
ए कसं ती
हात धुतले होते काय?
अरे कुठलं
हात धुतले होते काय? हो, हात धुतले होते काय?
एखाद्या माणसाला वाकडी करायला
हा दुसरा नंबर खात नाही.
कोण? ए असं नाही बोललो मी.
नाही ना, हे पाण्याचा विडा नाही ना आपण घेत.
सगळे
अरे नाही, मला खरंच नाही माहिती.
हे फोन कर, फोन कर, फोन कर.
ठेवतात विडा.
नाही, फोन कसे चिडतील तर माहित नाही, विचारतो नवीन.
ए
लावा फोन. अरे सिद्धू पुढे तिकडे बाहेर.
पुढे जा, पुढे जा.
अरे दे ना, अरे चल ना तू.
ए, चला.
चला वन डे मिनिट नीट घ्या.
दे मला माझ्या.
अरे काय पाहिजे तुला? तुला वय.
एक व्हिडिओ काढून देतो ते,
तर आता आम्ही निघालो आहोत गवर घेऊन.
हॅलो, सहज पाठी खाली ते.
तर अशा प्रकारे आता आमचं गवर वगैरे पूजून झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहोत गवर घेऊन. तर अशा प्रकारे सगळे आलेले आहेत.
हा जा जा जा.
rohitbare यांनी सहकार्य करून पुढे थांबावे. ग्रामस्थ मंडळ यांचं.
तर बघा सिद्धू बारे असं बोलत आहे.
हाय हाय.
Hello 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 hello. Rohit Bare YouTube channel, Rohit Bare YouTube channel.
तर आता आम्ही गौर घेऊन इकडे आलो आहोत. तर आमच्या प्रत्येक घरी येताना आम्ही आरती केली जाते. तर आता पुढच्या घरात जाऊया. ऐवजी आणि इतकी प्रेमाने बनवलेली ना.
हां हां
साखर पण खूप गोड होती.
साखर गोड राखली होती.
परत परत
तर आता आम्ही आलो आहोत पुढच्या घरी. तर आता इथे पण आरती करताय, गौराईचं पूजन करतायत.
गौराईचं पूजन करतायत.
तर आता आपण पुढे आलो आहोत. तर आता इथे गौराईचं पूजन करत आहेत. आता आम्ही जात आहोत पुढच्या घरी. गौराईचं पूजन करायला.
आणि तो
मगाचपासून दोन तीन वेळा सांडून झालं पाणी. आणि आता काय म्हणतो,
तर सिद्धेश बारे जरा दोन शब्द सांगत आहे, आपण ऐका जरा.
आता आपण अ, खाली विहिरीवरती गेलेलो, तुम्ही बघितलाच असाल व्हिडिओमध्ये की आपण गौरी आणायला गेलेलो आणि आता गौरी आणण्याचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आता पुढे गौरी पू- पूजन चालू होईल. चला.
तर माझ्या चुलत मामाच्या घरी, तर तिथे पण आता गौराईचं पूजन सुरू होईल.
ओके.
ए, लाव. आली गौरी.
आली गवर आली, सोन पावले आली. पुढे बोला काहीतरी, आम्हाला येत नाही ना, मी व्हिडिओ
असं कसं होतं? ओय, हा असं कसं होतं?
मग
मला आधी समजलं.
बांधतील पण तेवढ्याच, बोलतील पण तेवढ्याच, असे आहेत ते.
कोण?
हां,
तर आता आम्ही आलो आहोत माझ्या छोट्या, माझ्यापेक्षा छोट्या मावशीच्या घरी.
मावशी कुठे आहे ती?
ही बघा,
हे बघा, ही मावशी आणि ही बाची आहे. हां,
दोन महिन्यांनी छोटी आहे. पोरगी. आता आम्ही आलो आहोत दुसऱ्या पुढच्या घरी. तर आता इकडे पण गौराईचंच पूजन केलं जाणार आहे.
वर नाही आणल्या की
इथं नाही पाणी होती वाटतं.
अरेच्या पाया पायाने पाणी ओतली ना. ये अंजा की बघ, अरे इकडे बघ.
जास्त उडवला.
इथं खाली
हा, आता कशी
मला वाटलं मला
बाय. तर आता ये नाही.
बऱ्याच पोरी आहे, बऱ्याच आहेत त्या. ये इकडं.
तर फायनली आता आम्ही आमच्या घरी गौराई घेऊन आलेलो आहोत. तर आता आम्ही गौराईचं स्वागत करू.
माईकचं असं काय हे होय?
मी तुम्हाला थोड्याशा
जे
हा काकी उभा राहा. हे थांब, बाजूला येतोस काय?
थांब, ह्याचा होते जातो.
एवढे हलू घे सकाळ होईल.
गौराई माते की.
आता वहिनी गौराई मातेला वरती माळ्यावरती घेऊन जात आहे.
माळ्यावर का नेतात?
अं, याचं कारण वहिनीलाच विचारूया आपण. वहिनी, मला जरा सांगा की गौराई मातेला माळ्यावरती का ठेवली जाते?
गौराई माते वरती जाऊन बसते, सर्व बघते आपलं काय काय वगैरे भरलेलं आहे.
धान्य धान्य भरलेले आहे ते, त्यासाठी आलेली पाहुणी ही माळ्यावरती आपण तिला घेऊन जातो.